पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
सोलापूर शहरातील जुन्या विडी घरकुल परिसरातील गाडगीनगरात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथे एका चाळीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून घरातील एअर कंडिशन म्हणजेच ए सी मध्ये स्फोट झाल्याने ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेने शोक परिसरात शोककळा पसरली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. पल्लवी प्रवीण संगम असे मृत महिलेचे नाव असून ही घटना गुरुवारी घडली. ज्यावेळी दुर्घटना घडली त्यावेळी मयत पल्लवी संगम घरात बसल्या होत्या. यावेळी अचानक त्यांच्या घरातील एसीचा स्फोट झाला. स्फोटानंतर काही काळ कळायच्या आतच घरात तात्काळ शॉर्ट सर्किट झाले आणि आग वेगाने पसरली. आगीच्या ज्वाळा इतक्या भयंकर होत्या की त्यांना घरातून बाहेर पडण्याची संधीच मिळाली नाही. आजूबाजूच्या रहिवाशांनी आग लागल्याचे पाहिल्यानंतर आरडाओरडा सुरू केला आणि तात्काळ अग्निशमन दलाला आणि प पोलिसांना याची माहिती दिली. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घराची घरात तपासणी केल्या केली असता पल्लवी संगम यांचा मृतदेह पूर्णपणे होरपळलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्क शॉर्ट सर्किटमुळे लागली असून त्यामागे एसीचा स्फोट हे प्रमुख कारण असल्याचे सांगितले जात आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.